300 रुपयांमध्ये पूर्ण शरीर भेटतं हे पोरांना माहिती असूनसुद्धा तो पोरगा समोरच्या पोरीवर जीवापाड प्रेम करतो. तिला तो जीव लावतो, तिला तो सगळं काही मानतो. आणि काही पोरी काय बोलतात की मुलं फक्त शरीरावर प्रेम करतात. पोरं जर शरीरावर प्रेम करत असतील तर ते बाजारात पण गेली असती, तुमच्याजवळ आली नसती. त्यांना दुसरं काही नको, त्यांना फक्त तुमची साथ हवी आहे, साथ पाहिजे, तुमचा सपोर्ट पाहिजे, बस, बाकी काही नाही. सिंगल राहा एक वेळेस, पण टाईमपास म्हणून कुणाच्या भावनांशी खेळू नका. ज्या मुलीला प्रत्येक मुलासोबत बोलायची सवय झाली ना, ती मुलगी कधीच एका मुलासाठी लॉयल नाही राहू शकत. हातामध्ये हात असताना घात करायचा नसतो, नव्यासाठी जुन्याचा विश्वासघात करायचा नसतो. उणीव असते प्रत्येकामध्ये, जाणीव ठेवायची असते. चांगल्या शोधात आपली व्यक्ती गमवायची नसते. शोधून प्रेम करणारी व्यक्ती सापडत नसते. नशिबात असेल तर देव भेट करून देतोच. प्रेमात प्रेमामुळं शारीरिक संबंध असावे, शारीरिक संबंधांसाठी प्रेम नसावं. कुणाला मिळवणं याला प्रेम नाही म्हणत, कुणाच्या तरी मनात आपली जागा निर्माण करणं म्हणजे खरं प्रेम आहे. इथं प्रत्येकजण कैदी आहे, काही स्वप्नांचा तर काही इच्छांचा. वाईट वेळ निघून जाते, परंतु जाताना चांगल्या चांगल्या लोकांचं खरं रूप दाखवून जाते. वळणावळणाचं आयुष्य असतं, त्यात काटेही असावेत, वेदना असावी, पण विश्वास तोडणारं कुणी नसावं. लोकांना गमवायला घाबरू नका, कारण जाणाऱ्याला निमित्त लागतं आणि साथ देणाऱ्याला इच्छा लागते. नेहमी लक्षात ठेवा, जी लोकं तुम्हाला खाली खेचतायत ती लोकं तुमच्यापेक्षा खालच्या पायरीवर आहेत. कुणाच्या विश्वासाचा इतका पण फायदा घेऊ नका की त्याला तुमच्यावर विश्वास ठेवल्याची लाज वाटेल. रागात असताना कोणत्याही गोष्टीवर रिप्लाय करू नका. आनंदी असताना कोणतंही वचन देऊ नका आणि दुःखी असताना कोणताही निर्णय घेऊ नका. कुठेतरी मनात कर्माची भीती आहे, म्हणूनच तर गंगेवर इतकी गर्दी आहे. अहंकार हा असा पाहुणा आहे, येताना एकटाच येतो, पण जाताना नाती संबंध उद्ध्वस्त करून जातो. अहंकाराच्या बंगल्यात कधीच जायचं नाही आणि माणुसकीच्या झोपडीत जायला कधीच लाजायचं नाही. कुणी आपल्याशी कसं वागायचं हे आपण ठरवू नाही शकत, पण कुणाचं वागणं किती मनावर घ्यायचं हे नक्की ठरवू शकतो. नातं साथ देणारं असावं, स्वार्थ पाहणारं नसावं. नातं सुखावणारं असावं, मन दुखावणारं नसावं. नातं बदल घडवणारं असावं, बदला घेणारं नसावं. नातं समज देणारं असावं, गैरसमज वाढवणारं नसावं. नातं कौतुकास्पद असावं, संशयास्पद नसावं. नाती जितकी नक्कीच जपावीत अगदी मनापासून, पण जिथं आपली किंमत नाही अशी जाणीव होताच तिथं दूर होण्याची पण तयारी ठेवावी. कुणाला वाईट बोलून काही फायदा नसतो. वाईट तर आपणच असतो की सर्वांना चांगलं समजून बसतो.
शब्द जपून वापरा, कारण ते परत घेता येत नाहीत, आणि माणसं जपून ठेवा, कारण ती पुन्हा भेटत नाहीत. आधार देणारा हात रिकामा असला तरी चालेल, पण स्पर्श मात्र बळ देणारा असावा. आयुष्यात लागलेली प्रत्येक ठेच सांगून गेली की रस्ते भलेही कसे पण असो, विश्वास मात्र पायांवर असावा. आग लावणाऱ्यांना कुठं माहिती असतं, जर वाऱ्यानं दिशा बदलली तर त्यांचीसुद्धा राखच होणार आहे. जगाला खरं बोलणारी लोकं नको असतात, त्यांना गोड बोलून फसवणारेच आपले वाटतात. दुःख भोगणारा पुढं जाऊन सुखी राहू शकतो, पण दुःख देणारा कधीच सुखी होऊ शकत नाही. कोणतीही गोष्ट सहज मिळाली की माणसाला त्या गोष्टीची किंमत कळत नाही. लोकांना आपण का खटकतो? आपण वाईट वागतो म्हणून नाही, तर त्यांच्या मनासारखं वागत नाही म्हणून.